फेकनाथ मिंधे लाडक्या बहिणींच्या पैशांचे आदित्य ठाकरे यांची टोलेबाजी, शिंदेंना डिवचलं. आदित्य ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. आदित्य ठाकरे यांनी eknathshinde यांना फेकनाथ मिंधे यांनी संबोधले. पागडी प्रणालीतील पुनर्विकास धोरणे बिल्डर्स आणि जागा मालकांच्या हिताची असून मुंबईतील लाखो भाडेकरूंना विस्थापित करण्याचा प्रयत्न असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी पागडी रहिवाशांना फसवी घोषणांना बळी न पडण्याचे आवाहन केले. या व्यतिरिक्त पोलीस गृहनिर्माण प्रकल्पांबाबत महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंजूर झालेली 650 कोटींची तरतूद आता ठप्प झाली असून निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांवरचा दंडनीय शुल्क 25 वरून 150 प्रति चौरस फूट केल्याबद्दल आदित्य ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली आहे. मुंबई उपनगरातील दहिसर, जुहू आणि अंधेरी येथील उच्च वारंवारता रडार आणि संरक्षण भूखंडामुळे रखडलेल्या पुनर्विकासावर आदित्य ठाकरेंनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या सर्व घोषणांना निवडणुकीपूर्वीची फसवी आश्वासने संबोधत सरकारने ठोस कारवाई केली नसल्याचे आदित्य ठाकरेंनी निदर्शनास आणले आहे.
आणि असे सगळे वातावरण जेव्हा 29 शहरं निवडणुकीला सामोरी जात आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याच दृष्टिकोनातून काही मुंबईसाठी घोषणा ज्या आम्ही मागण्या केल्यानंतर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही मागण्या केल्यानंतर मुख्यमंत्र्यांची असेल किंवा गृहनिर्माण मंत्र्यांची असेल, धावपळ झाली आणि थातूर मातूर उत्तर द्यायचं म्हणून काहीतरी त्यांनी दिलं होतं. आज मी त्या सगळ्या घोषणा त्यांच्या एक्सपोज करणार आहे, त्याची चिरफाड करणार आहे आणि आपल्याच माध्यमातून लोकांना सांगणार आहे की ह्या घोषणा आहेत त्या फसव्या आहेत, भाजप खोटं बोलत आहे, ह्याला बळी पडू नका, फसून जाऊ नका. पहिली घोषणा म्हणजे आपण सगळीकडे पाहत असाल होर्डिंग्ज लागलेले आहेत, एक पक्ष ज्या माणसाने चोरला त्यांचे, की पगडी मुक्त मुंबई करणार. तसं पाहायला गेलं तर पागडी हा विषय महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव साहेबांच्या सरकारने हा सोडवला होता 79A 79B clause आणून, ज्याच्यात जर बिल्डिंग, एखादी इमारत जी उपकरप्राप्त इमारत असेल ती मोडकळीस आली असेल तर त्याला पहिले 6 महिने जागा मालकाला आणि नंतरचे हे टेनंट्सना आपण देऊन तिकडचा पुनर्विकास आपण शक्य करत होतो. हे अगदी राष्ट्रपतींपर्यंत गेलं, मग 2022ला तेव्हा जेव्हा त्याच्यावर सही होऊन आलं, अनेक ठिकाणचे पुनर्विकास हे मार्गी लागत असताना काही काही ठिकाणी NOC देखील मिळाल्यानंतर आपण पाहत असाल कोणीतरी कोर्टात गेलं आणि हा विषय तिथे एक तांत्रिक तिढा बसलेला आहे. आम्ही जेव्हा मागणी केली, मग मी त्याच्यात मी होतो, मनोज जामसुतकरजी होते, अजय चौधरीजी होते, महेश सावंतजी होते, आम्ही आमदार म्हणून जेव्हा मुंबईचे आमदार म्हणून मागणी करत होतो की ह्या पागडी इमारतींना किंवा सेसच्या इमारतींना, उपकरप्राप्त इमारतींना तुम्ही न्याय दिला पाहिजे.
आमच्या मागण्या होत्या ते स्पष्ट आहेत आणि त्याच मागण्या ह्या पागडीमधल्या टेनंट्सच्या आहेत. पहिली गोष्ट जी आमची मागणी आहे आणि तीच त्यांची आहे, ही म्हणजे सगळ्या टेनंट्सना तुम्ही लीगल संरक्षण द्या, ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि त्यांना संरक्षण द्या. कारण झालं असं, आत्ता कुठेतरी बिल्डिंग मोडकळीस आली आहे दाखवून जे जागा मालक आहेत ह्या पगडीमध्ये राहणाऱ्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. तर पहिली आमची मागणी होती तुम्ही त्यांना ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि जे काही तांत्रिक आणि लीगल संरक्षण असतं ते द्या. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो तिढा निर्माण झालेला आहे कोर्टामध्ये एक सक्षम प्राधिकरण कोण आहे हा लवकर सोडवा. कोर्टामध्ये तुमचा इगो बाजूला ठेवा आणि सांगा कोर्टाच्या समोर की म्हाडाच हे सक्षम प्राधिकरण आहे. का अजून ते अडले, का राज्य सरकारकडून पुढे काही कारवाई झाली नाही त्याच्यात, कोणास ठाऊक. आणि तिसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी मी मागणी केली होती अधिवेशनात ती हीच होती की ज्या काही उपकरप्राप्त इमारती आहेत किंवा सेस प्रॉपर्टीज असतील किंवा पागडीवाले प्रॉपर्टीज असतील ह्यांना तुम्ही स्पष्टपणे एक ट्रिगर द्या की मोडकळीस बिल्डिंग आली असेल किंवा नसेल, पण 60 वर्षाची एकदा बिल्डिंग झाली तर पुनर्विकासाची संधी पहिली जागा मालकाला आणि मग तिकडच्या टेनंट्सना, हे तुम्ही शक्य करून द्या. पण झालं असं, एका बाजूला हे सगळं न होता जे काही गृहनिर्माण मंत्र्यांनी घोषणा केली ती फक्त आणि फक्त जागा मालकांसाठी होती आणि बिल्डरांसाठी होती. आणि म्हणून त्यांनी जे होर्डिंग लावलेत पागडी मुक्त मुंबई, त्याचा अर्थ हाच होतो की पागडीमध्ये सगळे राहणारे जे मुंबईकर आहेत, जे लाखो मुंबईकर आहेत, त्यांना मुंबईतून बाहेर घालवायचं किंवा मग ते अदानीचे कसे धारावीमधले लोक देवनार डम्पिंग ग्राउंडवर न्यायचं, तसं तिथे देवनार डम्पिंग ग्राउंडवर नेण्याचा प्रयत्न हा कदाचित एकनाथ मिंदेंचा असू शकतो. पण बघा ना, जे मी फेकनाथ मिंधे फेकनाथ मिंधे एवढ्यासाठीच बोलतोय कारण सगळ्या गोष्टी तर फेक आहेतच, पण ही घोषणा देखील अशी फेक आहे त्यांची. त्यांची घोषणा काय आहे जर मी नीट ऐकलं असेल आणि तुम्ही पण नीट ऐका, ते त्यांचं स्क्रीन व्हिडिओग्राफ पण आहे, त्यांनी सांगितलं आहे की पुनर्विकासासाठी पागडीच्या आम्ही म्हणजे ते भाजप आणि मिंदे हे नवीन धोरण आणत आहेत आणि त्या धोरणाप्रमाणे जे तिथे राहतात, जे टेनंट्स आहेत, जेवढी जागा त्यांची आत्ता आहे तेवढीच जागा निश्चित केली जाईल. म्हणजे जर तुम्ही 10 बाय 10च्या खोलीत राहत असाल, जो काही पुनर्विकास स्वतः करता त्याच्याप्रमाणे 500 स्क्वेअर फूट, 560 स्क्वेअर फूट, 700 स्क्वेअर फूट, कोणा 300 स्क्वेअर फूट, जे काही तुम्ही ठरवता ते होतं. पण मिंदेंच्या घोषणेप्रमाणे आणि ह्या धोरणाप्रमाणे तुम्हाला जेवढी जागा आहे आत्ता ती सुनिश्चित करून तेवढीच जागा तुम्हाला मिळेल. पण जागा मालकांनी अधिक ठिकाणी आपण पाहाल, जास्ती करून ठिकाणी जागा मालकांची आता जे काही राईट्स आहेत ते बिल्डरांनी घेतलेत, त्यांना वाढीव FSI मिळणार, TDR मिळणार, अजून कॉम्पेन्सेटरी काहीतरी मिळणार, इन्सेंटिव्ह मिळणार, बेनिफिट मिळणार. म्हणजे नेमकं तुम्ही कोणाचं सरकार आहात? ह्या जागा मालकांची लॉबी तुमच्या सरकारमध्ये काही फंडिंग काहीच केले का त्यांनी किंवा काही वेगळ्या मार्गाने घुसलेत का?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.